नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सरकारचा मोठा निर्णय, शालेय विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्ट्या वेळापत्रक जाहीर. सध्या विद्यार्थ्यांच्या वार्षिक परीक्षा सुरू आहे, त्यांना ओढ लागली आहे सुट्टीची. यात त्यासाठी खुशीची बातमी आहे त्यांना. यामध्ये गुढीपाडवा नऊ एप्रिल, रमजान ईद दहा एप्रिल, तेरा एप्रिल रोजी बँकेचा बँकेसाठीची सुट्टी आहे. चौदा एप्रिलला दोन सुट्टी आहेत, दोन घटक आहेत, दोन सण आहेत. एक आहे आंबेडकर जयंती आणि दुसरा आहे विशू, ह्यासाठीची सुट्टी आहेत. त्यानंतर सतरा एप्रिल रोजी रामनवमी या दिवसाची सुट्टी आहे बुधवार रोजी. आणि अतिशय बिग ब्रेकिंग या क्षणाची बातमी येत आहे, मतदानासाठीच्या सुट्ट्या जाहीर. अतिशय महत्त्वाचा काळ सुरू आहे, लोकसभेच्या निवडणुका आचारसंहिता लागू आहे. यातच निक ज्या मतदानाच्या तारखा आहेत त्याही जाहीर झाल्या आहे. यानुसार एकोणीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे, वीस मे या रोजी या सुट्ट्या असणार आहेत. याची तुम्ही नोट डाऊन करून घ्या, अतिशय महत्त्वाचा आहे. आपला अधिकार येथे बजवायची वेळ आलेली आहे आणि आपला नेता हा निवडून देण्यासाठी प्रामाणिकपणानं आपण प्रयत्न करायला पाहिजे. त्यानंतर एकवीस तारखेस रविवार आहे, या दिवशी महावीर जयंती. सत्तावीस तारखेस बँकेचा हा शनिवार आहे. याशिवाय रविवारच्या सुट्ट्या आहेच. विद्यार्थ्यांना चौदा जूनपर्यंत उन्हाळी सुट्ट्या असणार आहेत. अशा पद्धतीने आपला हा सुट्टीचा व्हिडिओ होता. आपण आपल्या चॅनलवरती नवीन इनिशिएटिव्ह सुरू करणार आहोत. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांच्या निकालाविषयी माहिती आपण देणार आहोत. याशिवाय निवडणूक प्रक्रिया याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, हे प्रभारी लोकसभा निवडणुकीचं वर्ष महिन्यातच निवडणुका उभ्या ठाकल्या आहेत. या निवडणुकीविषयीची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता मला प्रश्न निर्माण झाला असेल, दहावी बारावीनंतर पुढे काय? त्यासाठी अँड स्क्रीनवरचे व्हिडिओ क्लिक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करूया आणि भेटूया अशाच इंटरेस्टिंग अपकमिंग पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. Bye bye.